बीडच्या पत्रकार व्यक्तीचा मुलगा निर्घृणपणे खून करण्यात आला. किरकोळ वादातून बीड शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात यश देवेंद्र ढाका या वीस वर्षीय तरुणाची हत्या झाली असून या प्रकरणातील मुख्य मास्टरमाइंड आरोपी असलेला गणेश शिराळे हा अद्यापही फरारच आहे. त्याला तात्काळ अटक करण्यात यावी, आरोपीची नार्को टेस्ट करावी या व इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना महिला आघाडीच्या राज्याच्या उपाध्यक्षा वर्षा जगदाळेंसह मयत यश ढाकाच्या आईवडिलांसह सामाजिक कार्यकर्ते बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत यश ढाका या युवकाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आमचा लढा चालूच राहील, असं वर्षा जगदाळे यांनी लोकमंच मराठीशी बोलताना म्हटलं आहे.
त्यामध्ये पत्रकारिता करणारे अ, ढाका यांचा सुपुत्र यश यांचा काही दिवसांपूर्वी अ, हत्या झाली होती. आज त्या त्या यशला न्याय मिळवण्यासाठी एका पत्रकार बांधवाला आणि त्यांच्या परिवाराला एस पी ऑफिस कार्यालयासमोर उपोषण करण्याची वेळ येत आहे. आज या ठिकाणी उपोषणाला त्यांचे कुटुंबीय बसलेले आहेत, यशचे आईवडील आणि अ, ज्यांच्या नेतृत्वाखाली अ, हे उपोषण करण्यात येत आहे अ, अशा वर्षा जगदाळे ताई अ, या पण आपल्यासोबत आहेत. ताई, तुम्ही काय सांगाल याबद्दल?
मला सर्वप्रथम तर ह्या पोलीस यंत्रणेचाच निषेध करायचा आहे, कारण पंचवीस सप्टेंबरला यश ढाका यांची म्हणजे एका पत्रकाराच्या मुलाची अशा प्रकारे सात साडेसातच्या टायमाला अगदी हाकेच्या अंतरावर एस पी ऑफिसपासून हत्या होती आणि हे कॅमेऱ्यात पोलीस यंत्रणेला दिसत नाही का? आज मुलाच्या आईवडिलाला एवढ्या चक्रा न्याय मिळवण्यासाठी का मागावं लागतात? त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी पुरवणी जबाब दिलेला आहे की गणेश शिराळे हा आरोपी आहे, त्याचं आणि त्या यश ढाकाचं बोलणं झालेलं फोनमध्ये सी डी आरमध्ये निघलेलं आहे, तर त्याला ताब्यात घेण्यात यावं, त्याची चौकशी करण्यात यावी आणि जर तो आरोपी नसेल तर कोर्ट ठरवेल ना तो निर्दोष आहे का. पण पोलीस यंत्रणा त्याला आधीच क्लीन चिट देऊन मोकळी होते की तो आरोपी नाहीये. म्हणजे पोलीस यंत्रणा कोणाच्या तरी दबावाखाली काम करते असा आम्हाला या ठिकाणी संशय व्यक्त होतो आणि मी ह्या गृह खात्याचा आणि पोलीस यंत्रणेचा धिक्कार व्यक्त करते या ठिकाणी, कारण बीड जिल्ह्यामध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यात एक दहा बारा खून झालेत, चोऱ्या होत्याच आहेत, आणखीन महिलांची छेडछाडचे प्रमाण वाढलेले आहेत. मग हे एस पी साहेब सन्माननीय ज्यांनी बीडला शिस्त लावली म्हणतायत ते काय झोपेचं सोंग घेऊन बसलेले आहेत का? आणि ह्यांचे जे कॅमेरे लावलेत म्हणतात, आम्हाला आज म्हणतायत की तुम्ही लोकशाही मार्गाने इथं आंदोलन करू शकत नाही, तुमच्यावर आम्ही गुन्हे दाखल करू. जर मग आम्ही न्यायासाठी आंदोलन करतोय तर आम्ही गुन्हेगार आहे का? तुम्ही गुन्हेगाराची बाजू घेऊन बोलताय आणि ज्या आई वडिलाचा आज हातातोंडाशी आलेला मुलगा गेलाय त्यांची तुम्ही मनस्थिती का समजून घेत नाहीये? तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय, मंडपवाल्यावर गुन्हे दाखल करताय. आमचं म्हणणं हेच आहे की त्या दिवशी खून झाला त्या दिवशी जे काय त्याच्यासोबत मुलं होते जे फरार झाले त्यांना सहआरोपी करण्यात यावी, त्यांची नार्को टेस्ट करण्यात यावी आणि त्यांच्या एस आय टी चौकशी लावून ते फास्टॅग कोर्टात त्यांचा तो जो काय खटला आहे तो चालवण्यात यावा. आणि गणेश शिराळेला जर तात्काळ अटक नाही केली तर आम्ही यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी उभा करू. पोलीस यंत्रणेच्या विरोधात आमचं या ठिकाणी एवढंच मागणं आहे की त्यांनी आमच्या समोर येऊन एस पी साहेबांनी शब्द द्यावा की ते शिराळेला किती दिवसात ताब्यात घेतात. शिराळेचा यांचा कॉन्टॅक्ट होतो, फोनवर बोलणं होतं, मग यांना आरोपी सापडत नाही का? मग कोणाच्या दबावाखाली एस पी साहेब काम करतायत? आम्ही ह्या धिम्म पोलीस प्रशासनाचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करते. आणखीन किती बळी जायची वाट बघणार आहे ही पोलीस यंत्रणा? आणि ह्या ढाका परिवाराला न्याय मिळ मिळवून देण्यासाठी आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आम्ही रस्त्यावर उतरू आणि यश ढाकाला न्याय मिळवूनच देऊ, एवढं मी या ठिकाणी सांगते.
आजपर्यंत हे यश ढाका प्रकरणातील जो आरोपी आहे पोलिसांनी त्याला अटक के- केलेली नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि पोलीस यंत्रणेला अ, संशयित वृत्ती आपण पाहतायत, अ, नेमकं स याचं कारण काय?
नाही, संशयवृत्ती आहेच आहे ना, कारण यश ढाकाचे वडील काल स्वतः एस पी साहेबांना भेटले, वारंवार निवेदन दिले. त्यांना आज स्वतःच्या मुलाला न्याय मिळवून देण्यासाठी इथं चकरा का मारावं लागतात? म्हणजे एक सर्वसामान्य पत्रकाराच्या मुलाचा खून झाल्यावर त्याची तुम्हाला काही हे नाही का, घेणं देणं नाही का? आज या ठिकाणी एखाद्या नेत्याचा मुलाचा खून झाला असता तर मग पोलीस यंत्रणा कशी खडबडून जागी झाली असती. जर यश ढाकाचे वडील स्वतः पुरवणी जबाब त्यांनी दिलाय आणि त्यांचा पूर्णपणे संशय आहे की हा आरोपी आहे, कारण त्यांनी गणेश शिराळे यांनी फोनवर बोललेले स्वतः यश ढाकाच्या आईनी पण ऐकलेले. तर मग एवढं सगळं असताना तुम्ही त्याला ताब्यात का घेत नाही? एरवी तुम्ही कुठं घटना घडली तर संशयित आरोपी कॅमेऱ्यात दिसलेले लोक सुद्धा ताब्यात घेता. हां, मग आता जर एवढं पुरवणी जबाब घेऊन सी डी आरमध्ये नाव त्याचं निघून सुद्धा तुम्ही ताब्यात घेत नाही, म्हणून आम्हाला पोलीस यंत्रणेवर संशय आहे किंवा यांचा आका कोण, हे कोणाच्या दबावाखाली काम करतायत? हां, मग सर्वसामान्यांना न्याय मिळ मिळण्याचा अधिकार नाही आहे का? आपला हक्क आपल्याला मागण्याचा अधिकार नाही का? आम्ही आज इथं बसून आंदोलन करू शकत नाही का? आमच्यावर दबाव का? आम्हाला नोटीस का तुम्ही देताय की इथं आंदोलन करू नका? आम्ही आतमध्ये तर बसत नाही ना, आम्ही रस्त्यावर सरकारच्या बसून आम्ही न्यायासाठी लढतोय ना. मग आमच्यावर दबाव का? तुम्ही इथं मंडप टाकू नका, तुम्ही इथं बसू नका, तुमच्यावर गुन्हे दाखल करतो. म्हणजे चोर सोडून संन्याशाला फाशी द्यायची पोलीस यंत्रणा आहे आणि ह्या कुचकामी पोलीस यंत्रणेचा मी जाहीर निषेध करते या ठिकाणी.
अ, आज आपल्यासोबत यशच्या आई अ, या पण आहेत. अ, ताई, मला का तुम्ही अ, काय सांगाल, तुम्हाला तुमच्यावरती काय ब- बितलेली आहे?
मला फक्त न्याय मिळवून द्या यश ढाकाचं. जे आरोपी आहे त्यांची चौकशी, साधी चौकशी पण करत नाही, त्यांची चौकशी करून घ्या. गणेश शिराळे, एवढंच बोलणं आहे माझं. न्याय मिळवून द्या फक्त माझ्या मुलाला.
अ, आपण पाहिलं आत्ताच की या ठिकाणी यश ढाका यांची आई यांनी सुद्धा ही मागणी केली की पोलीस प्रशासनाने मला माझा मुलगा गेलेला आहे, माझ्या मुलाची हत्या झालेली आहे आणि मला का कुठेतरी न्याय मिळावा आणि आरोपीला कडक शासन व्हावं. आणि मनसेच्या ज्या जगदाळे आहे ताई आहेत त्यांनीसुद्धा हे प- प्रशासनावर, बीडच्या प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण केलेलं आहे. खरं लवकरात लवकर अ, या परिवाराला न्याय मिळावा हीच मागणी लावून धरलेली आहे. त्यामुळे आज त्यांच्यावरती उपोषण करण्याची वेळ आलेली आहे.
लोकमंच मराठीसाठी राजरतन डोंगरे, बीड.